सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास व मुरलीधर मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे व भगवान श्री कृष्णाचे दर्शन घेतले. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने हाती घेण्यात आलेले नियोजित मुरलीधर मंदिर भक्तनिवास बांधकामासाठी मुरलीधर मंदिरास भेट देऊन मुरलीधर मंदिराच्या पाडकाम करण्यात येत असलेल्या कामकाजाची पाहणी केली. तसेच यज्ञकुंडाची पूजाही केली व मंदिर समितीच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांनी प्रणिती शिंदे यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या की कोणत्याही राजकीय, धार्मिक, सामाजिक कार्याची सुरुवात करण्यापूर्वी स्वामी समर्थांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही अक्कलकोटला येत असतो, म्हणून स्वामी समर्थांचे कार्य सिद्धीत जाते. या अनुषंगाने आजही येथे येऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आहे. स्वामींच्या आशीर्वादाने पुढील कार्यास वाटचाल करीत असल्याचे मनोगत प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी माजी आमदार सिद्धाराम मेत्रे, नगरसेवक आशफाक बळोरगी, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, प्रथमेश इंगळे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, पुरोहित मनोहर देगावकर, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, श्रीकांत मलवे व अन्य नागरिकांसह स्वामी भक्त उपस्थित होते.